नमस्कार मित्रांनो, मी मेघा पारचेवार आज तुमच्यासाठी Only Education या यूट्यूब चॅनलवर महापरिनिर्वाण दिनानिमित्त अतिशय सुंदर भाषण घेऊन आली आहे. आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग आणि येथे उपस्थित माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. अंधारात दिला त्यांनी वाट दाखवणारा दिवा, अन्यायाला दिला त्यांनी संघर्षाचा शिवा, समतेचा मंत्र दिला जगाला भारी. बाबासाहेब म्हणजे क्रांतीची तयारी, बाबासाहेब म्हणजे क्रांतीची तयारी. बाबासाहेब हा शब्द ऐकताच आदर, अभिमान आणि आत्मविश्वास जागा होतो, कारण ते विचारांचे दीपस्तंभ होते. जिथे अन्याय होता तिथे त्यांचा आवाज होता, जिथे अंधार होता तिथे त्यांचा विचार होता. आज त्यांच्या महापरिनिर्वाण दिनी आपण शपथ घेऊया, शिक्षण सोडणार नाही, अन्याय सहन करणार नाही आणि बाबासाहेबांचे स्वप्न अपूर्ण राहू देणार नाही. एवढे बोलून मी माझे छोटेसे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत. मित्रांनो, असेच नवनवीन आणि सुंदर एज्युकेशनल व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा आणि हो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्कीच कळवा.